हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत विदर्भातील सगळ्यात मोठ्या यात्रेमध्ये आणि आम्ही खूप एक्सायटेड आहो. आणि ड्रायव्हर वगैरे कोणी नाही, आम्ही दोघीच जणी येऊन बसलो आहे गाडीमध्ये. आणि आता एवढ्यात आम्ही सगळ्यात जास्त गाडीमध्येच राहत आहे, घरापेक्षा जास्त आम्ही गाडीतच राहत आहे, कारण नवीन नवीन आहे ना, थोडं जास्तच वाटत आहे एवढ्यात. आणि हे बघा, सध्या तरी माझी ड्रायव्हर माझी स्वानंदीच आहे. चल सानू, बुम बुम सुरू कर, कर बुम बुम सुरू कर, कर कर कर. आहा, किती गोड असते माझं लेकरू, शहाण पाखरू. हो, मामाच्या घरी आली तेव्हापासून स्वानंदी एकसारखी फिरतच आहे आणि तिला फिरायलाच पाहिजे, अजिबात ती घरामध्ये राहत नाही. हे बघा, असं काही चालू असते तिचं. तर चला, आता सगळेजण यायचे आहे, टिफिन वगैरे घेऊन चाललो, तिथे जेवायला मिळेलच. बहिरम चाललेलो आम्ही, बहिरम आहे इथेच. तर चला, पुढे जे काही होते ते आता तुमच्याशी शेअर करते. चला तर मग आम्ही निघालो विदर्भातील सगळ्यात मोठ्या यात्रेला, ती म्हणजे बहिरमची यात्रा. आणि सर्वात जास्त दिवस चालणारी ती यात्रा असते, पूर्ण पौष महिनाभर ती यात्रा चालते. त्या यात्रेला निघालो आणि रस्त्याने काय सांगायचं तुम्हाला, मेळघाटात असल्याकारणाने तर प्रत्येक रस्त्याने इकडे निसर्गरम्य वातावरण दिसते. हे बघा, आम्ही पोहोचलो बहिरमला. ते दूर टोकावरती जे पहाडामध्ये दिसत आहे व्हाईट कलरचं मंदिर, तेच आहे बहिरम बुवाचं मंदिर, बहिरम बाबाचं मंदिर. आम्ही तिथेच चाललो आहे. आणि ते मंदिर भरपूर असं उंचावरती आहे, भरपूर असं पायऱ्या आहेत तिथे जायलासुद्धा. आम्ही आता भरपूर ठिकाणी चाललो, तिथे पायऱ्या आहेतच. आम्ही पर्यटनस्थळी चाललो तिथे आणि फायनली आम्ही पोहोचलो आता तिथे. तिथे गेल्यानंतर भरपूर साऱ्या अशा दुकानी होत्या प्रसादाच्या आणि तिथे यात्राच होती. यात्रा म्हटल्यानंतर तर तिथे प्रत्येक वस्तू होती, पण मंदिराच्या रस्त्याने जाताना कुंकू, प्रसाद हेच सगळं काही आरती वगैरे मिळत होतं. मी साधारण 5-6 वर्षानंतर या यात्रेमध्ये गेली होती. मी 2018 किंवा 17मध्ये गेली होती. तेव्हापासनं मी आत्ता यावर्षी गेली, कारण मध्ये तर लॉकडाऊनच होतं. लॉकडाऊननंतर पण थोडा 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 अडचणी येत गेल्या आणि जाणं झालंच नाही. हे बघा, भरपूर असे ढीगचे ढीग कुंकाचे असतात तिथे. इतकं छान वाटते ते कुंकाचं, रेड रेड दिसते पूर्ण, खूपच छान वाटते. आणि जास्त काही गर्दी नव्हती आम्ही गेलो तेव्हा. सकाळी सकाळी पहाटे, म्हणजे जास्त पहाटे नाही पण तरी 10-12च्या दरम्यान आम्ही गेलो, तेव्हा काही एवढी गर्दी नव्हती. ह्या आहेत पायऱ्या, वरती चढत जावं लागतं आणि भरपूर दूर असं मंदिर आहे. बहिरम बाबाचं मंदिर पूर्ण पहाडात वसलेलं आहे. बहिरम बाबाचं मंदिर तिथे कसं स्थापित झालं तर त्याच्यामागे सगळेजणं सांगतात की तिथे स्वयं बहिरम बाबाची मूर्ती प्रकट झाली होती. आणि मग नंतर त्याला भरपूर जण असे लोणी किंवा शेंदूर वगैरे लावतात त्या मूर्तीला. त्या कारणाने ती खूप मोठी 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 मूर्ती होत गेली होती. आणि बहिरम बाबाचं मंदिर आधी आम्ही लहान लहान होतो तेव्हा खूप छोटं होतं, आता तर भयानकच मोठं झालेलं आहे आणि सगळं काही आता वाढलेलं आहे तिथले. तिथे बघितल्यानंतर असं दिसून येते की आधीचं सारखं आता काही राहिलेलं नाही, सगळं काही वाढलेलं आहे. आणि बघा स्वानंदी आणि आई, स्वानंदीला तर खूपच छान वाटत होतं कारण एवढे सगळे लोक वगैरे दिसत होते, तिला खूपच छान वाटत होतं. आणि बहिरम बाबाला खूप छान असं आता मस्त मुखवटा वगैरे लावलेला आहे चांदीचा, त्या कारणाने ते खूपच छान वाटतं. मूर्तीची सेल्फी किंवा फोटो काढण्यास सक्त मनाई होती, पण भरपूर जण काढत होते, तर मी थोडंसं शॉर्ट घेऊन घेतला, जास्त तर नाही पण थोडाफार घेतला. आणि हे बघा खूप जण त्यांना पैसे पण चिटकवतात मूर्तीला आणि लोण्याचे गोळे फेकतात, कोणी सेंदूर पण लावतो. त्या कारणानं ती खूप वाढत वाढत चाललं आहे. हे जे कॉलम दिसत आहे एवढंच मंदिर होतं आधी, आता तर खूपच प्रसार झालेला आहे त्याचा. आणि ते आधीचं तोडून आता खूप मोठं मंदिर बांधलेलं आहे. ती मूर्ती 10 बाय 12ची अशी आडवी आहे आणि उभी 5-6 फुटाची आहे. आमचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो तर बाहेरसुद्धा खूप मोठा असा होम वगैरे होता आणि बाजूलाच त्या मंदिराच्या गणपतीची खूप छान अशी मूर्ती आहे आणि हीच आहे ती मूर्ती गणपतीची. इतकं छान, खूप साक्षात्कार आहे या मूर्तीचा असंही खूप जण बोलतात. आणि नंतर आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि स्वानंदीसाठी काही खेळणे वगैरे घ्यायची होती, तर थोडंफार यात्रा फिरायला लागलो आणि थोडेसे फोटो वगैरे काढले. हे बघा स्वानंदीसाठी मोबाईल घेतला आणि ती खूपच छान, तिला मोबाईल इतका आवडला होता की ती सोडायलाच तयार नव्हती. आणि तिच्यासाठी खूप छान असा गॉगल पण घेतला. मी काय काय यात्रेमध्ये खरेदी केली आणि काय काय नाही त्याचा वेगळा वेगळा सेपरेट एक व्हिडिओ येईल, कारण की भरपूर असं स्वस्त शॉपिंग केलेली आहे मी यात्रेमध्ये, तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईलच या व्हिडिओनंतर. बहिरम बाबाच्या मंदिरावरती तर 2-3च दुकानं होती, पण खाली तर भरपूरच मोठं अशी यात्रा होती. नंतर आम्ही खाली उतरलो तर खाली उतरायला एक छान असा रोड आहे किंवा पायऱ्यांनी पण तुम्ही उतरू शकता. आम्ही रोडाने उतरलो, छान मस्त पटपट पटपट उतरला गेलं आणि नंतर खाली आलो. खाली पण थोडीशी यात्रा वगैरे केली, थोडंसं फिरलो, थोडीशी खरेदी केली आणि खूप छान असं ब्रासलेट घेतलं मी स्वानंदीसाठी, जे की हे आहे. आणि 2 हार्ट घेतलेले आहेत जे की रेड कलरचे आहेत, उशी कुशन म्हणू शकतो आपण त्याला, त्याचे. आणि नंतर आम्ही छानपैकी जेवायला आलो कारण खूप भूक लागली होती ते तोपर्यंत 2:30 वाजले होते, कारण की भरपूर फिरणं झालं आता. हे बघा स्वानंदी, बघा बघा स्वानंदी बघा, दोन दोन बेडशीट टाकल्या तरी ती खाली चालली. तिला असं ना नुसतं खालीच फिरायला पाहिजे. आणि बस आता जेवणाची वेळ झाली आहे. आम्ही आमचे टिफिन पूर्ण घरूनच आणलेले आहे, कारण इथे जास्तीत जास्त नॉनव्हेज असते.
इकडे बैरम ठिकाणी खूप जण तेच असते, म्हणजे हॉटेल पण असतात ना तिथे, तर रेस्टॉरंट पण तेच असते तिकडे. म्हणून मग आम्ही आमचे टिफिन घरून आणले. आणि ही एक सरकारी जागा आहे, इथे छान शांतता आहे बघा, कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे, शांतता आहे पूर्ण. आणि मस्त आम्ही इथे जेवायला बसलो. अरे बापरे, पडशील बघा, पडली. आणि बस आम्ही बसलो आता जेवायला. जेवण करून घेतो मस्त पोटभर. मग आमचं अर्धी यात्रा राहिली आहे अजून फिरायची, भरपूर वेळ होत आले, 2:30 वाजत आले. सो चला मग आता जेवण करतो. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही परत थोडीशी यात्रा फिरायला निघालो, कारण पाळणे वगैरे तिकडे होते, झुले वगैरे बसायला. तर तिकडे झुल्यामध्ये आम्ही बसायचंच होतो. स्टार्टिंगला फक्त आम्ही यात्रा म्हणजे थोडीफार खरेदीच केली आणि नंतर झुल्यावरती वगैरे बसायला गेलो. स्वानंदी आणि आई छान मस्त या झुल्यामध्ये, या ट्रेनमध्ये बसली होती. छोटीशी ट्रेन होती. <laughs> स्वानंदी मस्त हसत होती, तिने खूप छान असं एन्जॉय केलं. ती तर सगळं भिरभिर भिरभिर असे बघतच होती, कारण की सगळं काही तिच्यासाठी नवीन होतं बघायला आणि ती नुसतं बघत होती. तिला आईने भरपूर अशा पाळण्यांमध्ये बसवलं, भरपूर. आणि ती कोणत्या कोणत्या पाळण्यामध्ये घाबरली, पण ह्या रेल्वेमध्ये ती इतकी छान बसली ना, खूपच छान एन्जॉय केलं तिने या रेल्वेमध्ये. लहान मुलांची भरपूर अशी पाळणी होती, पण त्याच्यामध्ये बसायला स्वानंदी अजून लहान होती, म्हणून आई ज्या ज्या पाळण्यामध्ये तिला घेऊन बसू शकते त्या त्या पाळण्यांमध्ये आम्ही तिला बसवलं आणि तिने एन्जॉय पण केलं. दोन पाळणे तर असे होते की त्याच्यामध्ये ती इतकी घाबरली की आम्हाला तो पाळणा लगेचच बंद करावा लागला, कारण की तिला काढण्यासाठी, कारण ती खूप भयानक घाबरली होती म्हणून. बहिरम बाबाची यात्रा ही खूप मोठी यात्रा असते आणि विदर्भातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ओळखलं जाते बहिरम बाबाच्या यात्रेला. ही यात्रा तर वैशिष्ट्य आहेच, पण बहिरम बाबाचं आणखी एक इतिहास पण आहे, ज्याच्यामध्ये की 1974मध्ये खूप मोठं असं तिथे कापूस आंदोलन झालं होतं. ती स्टोरी तर खूपच छान अशी ऐकण्यासारखी आहे. आणि तिथे भरपूर असे शेतकऱ्यांना गोळी पण मारल्या गेल्या होत्या असंही सांगण्यात येतं. म्हणून तिथे भरपूर मोठा असा इतिहास पण आहे बहिरमचा. आणि ही तर ऐतिहासिक यात्रा आहेच, पण तो इतिहाससुद्धा आहे त्या बहिरम बाबाच्या तिथला. आणि हे जे ठिकाण आहे हे MP आणि महाराष्ट्र याच्या बॉर्डरवरती आहे बहिरम. त्या कारणानं तिकडचे पण लोक आणि इकडचे पण खूप जण असे येतात. विदर्भातले तर सगळेच जण येतात. खूप जणांचा तो कुळदैवत म्हणून सुद्धा ओळखला जाते बहिरम बाबा. आणि माझा भाऊ तर इतक्या पाळण्यांमध्ये बसला आणि तो तर असा <laughs> घाबरत पण नव्हता, काहीच नाही. मी तर एकाच पाळण्यामध्ये बसली, कारण मला खूप भीती वाटते पाळण्यांमध्ये बसायची. खूप नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारची पाळणी होती, पण मला तरी भीती वाटते.
मी सहसा एवढ्या मोठ्या मोठ्या यात्रा, एवढ्या मोठ्या मोठ्या पाळण्यांमध्ये नाही बसू शकत, कारण की मला भीतीच वाटते. मी एवढ्या मोठ्या पाळण्यांमध्ये बसल्यानंतर तर मी 2-3 दिवस चक्करमध्येच राहणार आहे, चक्करच येणार मला. हे बघा, हे छोटूशी असं पाळणा होता, त्याच्यामध्ये की मी आणि आई आणि स्वानंदी बसलो होतो. पण स्वानंदी 2 मिनटं थांबली आणि नंतर ती रडायला लागली होती, म्हणून आम्हाला लगेचच तो पाळणा थांबवावा लागला. आणि आम्ही हे आधीच बोललो होतो त्या काकांशी की माझं बाळाला जर भीती वाटली तर मी पाळणा थांबवायला लावीन. तर ते काका हो पण म्हणाले. त्यांनी थोडीशी स्पीड वाढवली होती नंतर, मग स्वानंदी घाबरली होती, तिला गरगरल्यासारखं वगैरे झालं होतं, म्हणून मग आम्ही उतरून गेलो त्या पाळण्यांमधून. ही बघा, स्वानंदी थोडीशी घाबरली होती, तर आम्ही तिला थोडंसं फिरवत होतो आणि इकडचं तिकडचं दाखवत होतो. आता स्वानंदी सहसा जास्तीत जास्त तिला दाढी येत आहेत, दाळा, म्हणून ती दात खूप खात आहे, म्हणजे खूप ती बोटांनी असं चाव चाव करत आहे, कारण तिला सडसडत आहेत तिच्या दाढी वगैरे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप मोठी अशी यात्रा आहे. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.